एखादी गोष्ट झटकून टाकायची जर स्पर्धा ठेवली तर त्यामध्ये आपली व्यवस्था, आपलं सरकार, आपलं प्रशासन जबाबदारी झटकण्याच्या बाबतीत पहिला क्रमांक पटकावेल. जबाबदारी झटकण्याच्या बाबतीत आपल्या व्यवस्थेचा हात जगात कोणी धरू शकत नाही. बरं, हे आत्ताच आठवायचं कारण म्हणजे मला वाटतं ठाणे महापालिकेने अनधिकृत बांधकामाबाबत केलेलं वक्तव्य. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अनधिकृत बांधकाम हा एक अत्यंत जटिल आणि किचकट असा प्रश्न बनलेला आहे. पण अनधिकृत बांधकामाबाबत आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनधिकृत बांधकाम करताना तिथे प्रत्यक्ष बांधकाम होतं, त्याच्यानंतर त्या बांधकामाच्या खरेदी विक्रीच्या करारांची नोंदणी होते, त्या नोंदणीच्या अनुषंगाने कर्ज मिळतं, कर्जाचं वाटप होतं, कालांतराने त्याच्यामध्ये वीज पुरवठा, पाणी पुरवठा इत्यादी सोयी देण्यात येतात आणि त्याच्यानंतर तिथे निवासी राहायला सुद्धा येतात, ग्राहक तिथे राहायला सुद्धा येतात. आणि हे सगळं झाल्यानंतर कालांतराने केव्हा तरी त्या अनधिकृत बांधकामावर कडक कायदेशीर कारवाई करून अगदी दुर्दैवाने ते पाडून टाकण्यात येतं. पण या सगळ्यातनं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे अनधिकृत बांधकाम हे काही 2-5 दिवसात किंवा 1-1.5 महिन्यात होणारी गोष्ट नव्हे. अनधिकृत बांधकामापासनं त्याच्यामध्ये सगळे लोक राहायला येण्यापर्यंत बराच मोठा कालावधी लागत असतो आणि ह्या कालावधीमध्ये शासकीय विविध कार्यालय विविध टप्प्यावर त्यामध्ये सामील असतात. एक म्हणजे जिथे ते बांधकाम होतंय तिथे जे कुठले शासकीय विभाग असतील, मग स्थानिक स्वराज्य संस्था असतील, पोलीस असतील, या सगळ्यांना ते अनधिकृत बांधकाम दिसत नाही का? बरं, त्याच्यानंतर त्या अनधिकृत बांधकामाच्या करारांच्या खरेदी विक्रीची जी नोंदणी होते त्याच्यावर शासन भरमसाठ मुद्रांक आणि नोंदणी शुल्क आकारून त्याची नोंदणी करते. मग नोंदणी कार्यालयातल्या लोकांना हे बांधकाम अनधिकृत आहे किंवा नाही याचा सुगावा लागत नाही का? त्याच्यानंतर बँका किंवा खाजगी वित्तीय संस्था या सगळ्याकरता कर्ज पुरवठा करतात, त्यांच्यासुद्धा हे लक्षात येत नाही का? बरं, त्याच्यानंतर ते बांधकाम पूर्ण होतं, त्याच्यामध्ये वीज पुरवठा, पाणी पुरवठा संबंधित विभागाकडनं दिला जातो, त्यांच्यासुद्धा हे लक्षात येत नाही का की अरे बाबा हे अनधिकृत बांधकाम आहे, याला आपण वीज पुरवठा, पाणी पुरवठा कसं काय देतोय? हे सगळं झाल्यानंतर सरते शेवटी सर्वसामान्य ग्राहक आणि सर्वसामान्य नागरिक आपल्या घराचं स्वप्न पूर्ण झालं म्हणून आशेने त्याच्यामध्ये राहायला येतो आणि दुर्दैवाने त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करून ते पाडून टाकण्यात येतं. बरं, या सगळ्यामध्ये अनधिकृत बांधकामाच्या पहिल्यापासून शेवटच्या टप्प्यापर्यंत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जे शासकीय विभाग, अधिकारी, कर्मचारी सामील होते यांचं काहीही वाकडं होत नाही. यात नुकसान होतं ते फक्त आणि फक्त शेवटच्या ग्राहकाचं, सर्वसामान्य नागरिकाचं.
हे कितपत योग्य आहे? एखाद्या ठिकाणी जर अनधिकृत बांधकाम झाल्याचं निष्पन्न होत असेल तर मगाशी म्हटल्याप्रमाणे अनधिकृत बांधकाम आणि त्यामध्ये लोक राहायला येणं एवढ्या मोठ्या कालावधीमध्ये ज्या लोकांचं त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं, मग महापालिकावाले असतील, राज्य शासकीय कर्मचारी असतील, पोलीस असतील, या सगळ्यांवर कारवाई व्हायला नको का? कारण त्यांच्यासुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्यामुळे किंवा अकार्यक्षमतेमुळे ते अनधिकृत बांधकाम उभं राहिलं की नाही? पण असं काहीही होत नाही. आणि या बाबतीत याची जर आपण जबाबदारी निश्चित करायला गेलं तर मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक विभाग आपल्याकडनं ती जबाबदारी झटकून टाकतो. माझं नाही त्याचं काम होतं, त्याचं नाही माझं काम होतं, मग त्यांनी केलं म्हणून मी केलं, मग मी केलं म्हणून अजून पुढच्यानी केलं. म्हणजे या सगळ्या दोष निश्चिती करणं हे आपल्या सध्याच्या व्यवस्थेत जवळपास अशक्य आहे. अशा एकंदर सगळ्या परिस्थितीमध्ये मला वाटतं ठाणे महापालिकेने अतिशय मोलाचा सल्ला दिलेला आहे की बाबांनो, अनधिकृत जागेमध्ये घर घेऊ नका. कारण अनधिकृत बांधकामं करणं किंवा अनधिकृत बांधकामं रोखणं किंवा त्यांच्यावर वेळेत कारवाई करणं हे आमच्या काही क्षमतेच्या पलीकडची गोष्ट आहे. त्यामुळे आमच्यावर त्या बाबतीत विसंबून राहू नका. तुम्ही स्वतः तपास करा, एखादी जागा अधिकृत आहे का अनधिकृत आहे तुमचं तुम्ही बघा आणि तुमच्या जबाबदारीवर त्या जागा घ्या. बरं, आता याचा तपास करायचा म्हटला तरी मध्यंतरी अशी बरीच उदाहरणं घडली की बोगस कागदपत्रांच्या आधारे, खोट्या कागदपत्रांच्या आधारे सगळ्या परवानग्या वगैरे निर्माण करण्यात आल्या. त्याच्या आधारे करारांची नोंदणी झाली, कर्जांचं मंजुरी झाली, कर्जांचं वाटप झालं, वीज पुरवठा, पाणी पुरवठा सगळं काही झालं. मग ह्या सगळ्यामध्ये ज्या सगळ्या लोकांनी कुचकामीपणा केला, अकार्यक्षमता दाखवली, त्यांच्याकडनं नुकसान भरपाई मिळायला नको का? पण असं आपल्याकडे काहीही होत नाही. हा सगळा शेवटचा बोजा जो आहे तो कायम आणि कायम सर्वसामान्य नागरिक आणि सर्वसामान्य ग्राहकाच्या डोक्यावरच येतो. ही आपली अत्यंत बेशरम अवस्था किंवा व्यवस्था आहे आणि ती व्यवस्था अतिशय बेशरमपणे लोकांना सांगतीये की अनधिकृत बांधकामं होत आहेत, त्याच्यावर आमच्याकडनं कारवाई होत नाहीये, त्यामुळे त्याच्यात तुम्ही जागा घेऊ नका. तुम्ही जर जागा घेतली तर त्यातनं होणाऱ्या नुकसानाला तुम्ही आणि केवळ तुम्हीच जबाबदार असाल. अनधिकृत बांधकाम करणारे, त्याला पुरवठा करणारे, त्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणारे आमच्यासारखे व्यवस्थेतले लोक त्याच्यापासून 100% नामा निराळे राहतील. आमचा केसही वाकडा होणार नाही, पण तुमचं घराचं स्वप्न तर धुळीला मिळेलच आणि त्या धुळीला मिळालेल्या स्वप्नाच्या कर्जाचे हप्ते फेडण्यात तुमचं उर्वरित आयुष्य जाईल.
ही अशी खेदजनक व्यवस्था शासकीय विभागाने जाहीर करावी आणि त्याची मला वाटतं लोकमतमध्ये बातमी यावी, हे अत्यंत खेदजनक वास्तव आहे. पण हे वास्तव लक्षात घ्या, जाणून घ्या आणि कोणत्याही जागांची खरेदी विक्री करताना आपल्या थोर व्यवस्थेवर विसंबून न राहता तुमचे जे कोण कायदेशीर सल्लागार किंवा मार्गदर्शक असतील त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि मगच अंतिम निर्णय घ्या, जेणेकरून तुम्हाला पश्चाताप करायची वेळ येणार नाही. धन्यवाद.